Amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातल्या एका महिलांच्या गावाची. चला तर पाहूया Zee चोवीस तासचा हा Special Report.
Amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील हे रामागड नावाचं गाव महिलांचं गाव म्हणून या गावाची ओळख निर्माण झाली आहे. रामागडमध्ये खऱ्या अर्थानं महिला राज आहे. या गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवकही महिलाच आहेत. इतकंच नाही तर गावातील घरांवर महिलांच्या नावाच्या पाट्या देखील आहेत. शेतकरी बहुल असलेल्या रामागडमधील बहुतांश सातबारावर महिला शेतकऱ्यांचीच नावं लागली आहेत. आदर्श ग्राम बनवण्याचा संकल्प या महिलांनी हाती घेतलाय.
आम्ही सर्व महिलांनी असा की बा आपण आता सक्षम पन्नास टक्के आरक्षण आहे, मग कशाला मागं राहायचं? आपल्या नावाने शेती आहे, सातबारा आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला सगळ्या योजनेचा लाभ मिळतो. पहिल्यांदा पुरुषांनाच मिळत होता.
आदर्श गाव हिवरे बाजारचे माजी सरपंच पोपटराव पवार यांच्या प्रेरणेमुळे रामागडमध्ये महिला सक्षमीकरणावर भर देण्यात आलाय. पुरुषांनी पुरुषसत्ताक सत्तेची सगळी आभूषणं उतरवून बाजूला ठेवली आहेत. गावात महिला सरपंच झाली. गावातील हनुमान मंदिरात महिलांची बैठक होऊ लागली. या बैठकीत महिलांच्या चर्चा झडू लागल्या. महिला पुढाकारानं ग्रामसभा देखील होऊ लागली. शेती व्यवसायासोबतच महिलांनी शेतीपूरक उद्योग आणि बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक स्रोत वाढवण्याकडे भर दिला.
आमचे Amravati ला स्टॉल, अकोल्याला स्टॉल आणि कारण आमची विषमुक्त शेती आहे, ऑर्गॅनिक पूर्ण माल आहे. आम्ही स्वतः दाल मिलमधून बचत गटाच्या माध्यमातून सगळ्या बायांना रोजगार देतो आणि त्यामधून आम्ही कच्च्या मालापासून पक्का माल बन तयार करतो.
सुषमा खाडे या सरपंच आहेत. गावचा कारभार महिलांच्या हाती गेल्यानं तंटामुक्त गाव, व्यसनमुक्त गाव असे अनेक उपक्रम कमालीचे यशस्वी झालेत.
सातबारे केल्यामुळे जास्तीत जास्त लाभ घेत घेता आला पाहिजे म्हणून आम्ही महिलांच्या नावे सातबारे केले आहे. पाट्या घरावरती पाट्या लावलेल्या आहेत महिलांच्या नावाच्या. आमच्या गावास गावासारखा आदर्श दुसऱ्या गावांनी घेतला तर आमच्या गावासारखे ते गाव आदर्श होऊ शकते.
गावचा कारभार महिलांच्या हाती आलाय. आता महिलांनी आदर्श ग्राम बनवण्याचा संकल्प हाती घेतला. एकमतानं निर्णय घेणाऱ्या महिला या गावाला आदर्श बनवू पाहतायत. इतर महिलांनी देखील अशाच पद्धतीनं गावचा कारभार हाती घेतला तर गावचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. महिलांचं गाव म्हणून आता रामागडची ओळख होऊ लागली आहे. रामागडचा आदर्श घेऊन इतर गावातही महिला राज येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
रामागड हे गाव आहे. या गावात प्रत्येक घरावर महिलेचं जे आहे ते नाव पाहायला मिळतं आणि सातबाऱ्यावर सुद्धा महिलेचं नाव पाहायला मिळतं आणि त्यामुळं हे गाव शासकीय योजनांचा लाभ घेऊन समृद्ध झाला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, स्वामी अनिरुद्ध दावाडे, झी मीडिया, रामागड, Amravati.